आवाज जनसामान्यांचा दौंच्या यवत गावामध्ये सकाळी व्हॉट्सअप स्टेटसवरती एका इस्माने जातीय तेड निर्माण होण्यासारखी पोस्ट टाकल्याने यवत गावामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले यामध्ये ते जणांच्या जमावाने काही ठिकाणी जाळपोळ करण्याचा प्रयत्न देखील केला आणि इंदिरानगर येथील मस्जिदवरती दगडफेक देखील करण्यात आली आहे आणि एक छोटा टेम्पो देखील फोडलाय या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल साहेब स्वतः यवत येथे हजर असून त्यांनी मोठा बंदोबस्त ठेवून परिस्थिती

मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे या ठिकाणी माझ्या पाठीमागे आपण पाहत आज या ठिकाणी इंदिरानगर म्हणून यवत येथील इंदिरानगर येथे मस्जिदवर दगडफेक झालेली आहे काही समाजकंटकांनी या ठिकाणी येऊन शे शंभर दोनशे लोकांच्या जमावाने येऊन या ठिकाणी दगडफेक केलेली आहे या ठिकाणी तोडफोड देखील झालेली आहे आपण पाहू शकतात एक च्या टायमिंगला एक वाजण्याच्या कितीचा होता किती लोक होते अंदाजे आता ती किती लोक असतील त्याचं काय सांग अंदाजे अंदाजे सांगा की किती लोक दोन तीनशे असतील दोन तीनशे जमाव होता दोन तीनशे लोकांचा काय केलं त्यांनी ते येऊन नेमकं मस्जिद बस येत ते तर पोलीस होते ते हात मध्ये होते पण ती पोलीस असल्यामुळे पळाली सगळी काय केलं नेमकं त्यांनी ते दरवाजा तोडला दरवाजा तोडला वाढला दगड फेक केली काय दगड फेक केली थोडी आता साहेब लोक आल्या पळून पळून गेले पळून गेली लोकांना माराज झाली नाही नाही कोणाला नाही मारहाण कोणाला तिथं मस्जिद मध्ये कोण होत कोणच नव्हतं बंद आहे त्याला कुलपे कुलपे त्याला कुलप असताना फक्त इथं येऊन दरवाजात ओढला फक्त इथं काहीच नाही कोणच नाही कोणच नाही इथं फक्त काय त्यांनी दरवाजा तोडून बघितला बाकी कोण नाही इथं कोणाला मारहाण काही झाली नाही एक एक वाजता झालेली घटना किती वेळ दहा पाच मिनिटातले गेले दहा पाच मिनिटात साहेब लोकांच्या गाडी आले ती सगळे गेली मोटरसायकल होते होते माझे काय झाले गाडी येऊन दगड हो गाडी इथं लावली होती काही लोकांनी येऊन दगड टाकलं किती लोकांनी होत किती लोक होते तिथं ते काय सांगता यायचं नाही मी काय इथं नव्हतो बरं ही गाडी कधी फुटली किती वाजता फुटली गाडी साधारण एक अर्धा किंवा तासाच्या पुरे एक तासापूर्वी मी इथं नव्हतो मी होतो गाडी उभाच होती का चालू होती गाडी गाडी इथंच होती उभाच होती उभा असलेली गाडी फुटली घडायच्या आधी दहा इथं लावली होती तुम्हाला कधी कळलं फुटली एक मी नेमका चोपल्यावरती माझ्या गाडी गॅरेजला लावली होती दुसरी गाडी त्याचं काम करून नेमका कर इथं आलो की मला असं असं घडलं कळलं किती लोकांचा जमा होता साधारणतः तरी साधारण मला काय सांगता येईल मी कारण लोकांनी कोणतरी पाहिलं असतं घरचे नाहीये घरचे काय तक्रार वगैरे दाखल करणार तक्रार तर काय कोण आहे तिथं काय कळलं नाहीये तक्रार तर करावं लागेल परिस्थिती झाली काय काय घडलं आता परिस्थिती काय खाली हो आज आ, बारा वाजताचे सुमारास एक बातमी जी आहे पोलिसांच्या समोर आली की एका तरुणाने एका फेसबुक व्हॉट्सॲपवर एक सोशल मीडिया स्टेटस ठेवला आहे आणि तो जो स्टेटस आहे तो ऑब्जेक्शनेबल आहे आणि त्यामध्ये गावाचे काही लोकांचा विरोध आणि ऑब्जेक्शन होता म्हणून त्यांनी पोलिसाला रिपोर्ट केला इमिडिएटली त्या तो तरुण आहे त्यांना पोलिसाने कस्टडीमध्ये घेतला आणि त्याच्याविरुद्ध जे आहे कायदेशीर कारवाई सुरू केली म्हणून त्याचवेळी गावाचे जे लोक त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी किंवा त्याचं बरोबर आले होते त्याची मिटिंगसुद्धा करण्यात आली की तुम्ही गावात शांतता ठेवा परंतु तेव्हापर्यंत जे हे स्टेटस होता ते ऑलरेडी व्हायरल झाला होता आणि एक इमोशन हायटंड इमोशन एकदम रिस्पॉन्स आला आणि गावाचे लोक जे होते ते देखादेखी एकाचे मागे एक ते रस्त्यावर आले रस्त्यावर येऊन त्यांनी वेगवेगळे ग्रुप करून गावाचे वेगवेगळे भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि आ, एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्नसुद्धा केला आणि त्याचवेळी जे पोलीस फोर्स आहे इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे पोलीस पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि पंधरा वीस मिनटाच्या सुमारास आमची बाकी पोलीस तुकड्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ते तरुणाला अहवाल केला सिटिझन्सला अहवाल केला काही लोकांना काही ठिकाणी थांबण्यात आला अशा प्रकारे गावाचं एक तासाचे आत जे आहे ते हे जे घटनाक्रम सुरू झाला होता त्याला शांत करण्यात आला सध्या गाव गावात आपण आता उभे आहात गावात कोणत्याही प्रकारचा व वसुस्थाचा प्रश्न सध्या नाही आहे शांतता आहे आणि नागरिकाला वाहन आहे की असे प्रकारचे जर कोणी रिमर्स वगैरे येत आहे जसा तुम्ही ऑलरेडीही एका ठिकाणी आपण रिपोर्ट केला होता पोलिसाला पोलीस आपला काम करत होती तर तसे प्रकारे पोलिसावर प्रशासनावर विश्वास ठेवून जर असे प्रकारची घटना समोर येत आहे तुम्ही प्रमाणिक कायदेशीर पद्धतीने जे आहे संविधानिक पद्धतीने आपण ते पोलिसांपर्यंत पुल पोहोच करा पोलिसांना तपास करू त्याला लॉजिकल हँड पर्यंत कुठल्याही प्रकारचा कायदा व वस्वस्थाचा प्रश्न निर्माण केला ते सर्वात येत राहू असा न करता चांगले नागरिक म्हणून आपल्याला समाजामध्ये शांतता ठेवायची कायदा वस्वस्थाचा प्रश्न निर्माण करायचा नाही असं आमचं नागरिकाला यामध्ये आता सध्या आमची टीम आहे आम्ही सुद्धा आता गावात पेट्रोलिंग करतोय आमची टीम गावात बंदोबस्त सुद्धा करत आहे एक दोन ठिकाणी काही शेड होते टीनचे शेड वगैरे आहे ते शीनचे शेड एक दोन त्याचं नुकसान झालेलं आहे एका ठिकाणी एक वाहनचा सुद्धा नुकसान आहे असे प्रकारचे दोन तीन ठिकाणचे आपल्या समोर आलेले आहे त्याचे ऑलरेडी आमची टीम आहे ते त्याला ऑब्झर्व करून रिपोर्ट यामध्ये काही लोक जे आहे त्याचे ते आमच्याकडे आमचे पद्धतीने तपास ते चालू आहे काही लोकाला अहवाल पद्धतीने काही लोकाला आ, सोबत घेऊन बसून पोलीस स्टेशनला बसून अशा पद्धतीने हे शांत करण्यात आले आता सध्या गावात शांततेची परिस्थिती आहे आपण गावात आलोय आता आपण गावाच्या मध्यवर्ती ठिकाणात थांबलोय आहे गावात पण शिंता आहे आपली तर्फे सुद्धा लोकांना अहवाल गेला पाहिजे की कोणा नाही कायदा व सुव्यवस्था किंवा कायदा हातात ना घेता शांतपणे ज्या ठिकाणी व्यक्तीने जी पोस्ट केली होती तो इथला नाही असं कळते स्थानिक नाही असं कळते तो बाहेरचा आहे का असं आता यामध्ये यामध्ये कसं आहे की जसा मी सांगितलं की ती तपास चालू आहे आता तो नेमका राहणारा इथला आहे कधीपासून इथे राहत आहे किती वर्ष झालेले हे सगळ्या गोष्टी तपासामध्ये आपल्याला निष्पन्न होती जी नाईन मराठी साठी दायतोंडे आयतोंडेंड